मगाशीच आले घरी मी, आता सात वाजलेले आहेत आणि दोन साड्याचे जे ब्लाऊज पीस होते ते कट करून आणलेले आहे मी, हे बघा. आणि याचे काय मला ब्लाऊज स्टिच करायचे नाही आहे. हे जे ब्लाऊज पीस आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे शार्प दुपारचे बारा. नाश्ता झालेला आहे आणि मम्मीला सांगितलं थोडासा चहा परत ठेव. मम्मीने चहा ठेवला, आता परत चहा घेत आहे. वातावरण पावसाचंच आहे आणि आज खूप सारी कामं करायची आहे. मम्मीला म्हटलं असं वातावरण आहे ना तर मस्त ना गरमागरम पिठलं भाकरी आणि मस्त भात बनव, आणि ते खाण्याची खूप इच्छा झालेली आहे. तर मम्मी ॲक्च्युली दुसरं बनवणार होते, तर मम्मीला म्हटलं नाही पिठलं बनव. बेला नको, चल घरात, पावसात भिजते बेला, पावसात नको भिजू, नाही ये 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 घरात ये लवकर ये ये. तर तो बेत असणार आहे आज दुपारच्या जेवणाचा. आणि त्यानंतर माझ्या जेवढ्या पण साड्या आहेत तर त्या साड्या मला प्रेस करायला द्यायच्या आहे. पाऊस थोडासा थांबला का मग मी देईन. आणि साड्या प्रेस करून घेऊन गेल्याच्या नंतर काय होतं, साड्या व्यवस्थित राहतात आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपल्याला नेसायच्या असतात तेव्हा मग कसं प्रेस करायची गरज पडत नाही आणि मग आपण इझिली नेसू शकतो. आणि सात आठ नाही सात आठ साड्या आहेत आणि बाकीच्या ज्या साड्या आहेत त्याला पण पिको फॉल करायचं आहे. तर कोणत्या साड्या आहेत त्या, तर त्या मी तुम्हाला दाखवणार. आता मी ॲक्च्युली दरवाजा बंद केला एका हाताने, कारण की ना खूप हवा येते आणि पाऊस पण घरात येतो, समोर असा येतोय पाऊस ना, तर त्यामुळे पाणी सगळं घरात येते. आणि सगळ्या साड्या आहेत त्या काढते आणि बोलते तुमच्याशी. लहानपणीची आठवण, इडली घ्यायची आम्हाला. आणि बघा इथं सायकलवर आलेले आहे इडली विकायला. हा परिबेला बघताय नाही का, त्यांच्यासाठी या गोष्टी नवीन आहे. बेला जाऊ नको, थांब बेला थांब, हे थांब. पाऊस आहे तर पावसामुळे मीच बाहेर आले आता. आणि लहान होती परिबेला एवढी ना, तर मी अशी वाट बघत असायची कधी इडलीवाला येतो इडली घ्यायला, मेदूवडे घ्यायला. चटणी. आणि किती मेहनत करता बिचारे एवढ्या पावसात. हा दोन मिक्स करतो बिचारे, एवढ्या पावसामध्ये ओले होत आहे. हो ना. आणि इथला पाऊस तर एकदम जबरदस्त.
सांबर सांबर That is super.
ना भैया
That is sky.
forty forty rupees forty rupees.
That is that is.
चला बघा दोन्ही Mix, थांबा बाबू, दोन्ही मिक्स चटणी घेतलेले आहेत.
आम्ही पकडतो मग.
पडेल बाबू, थांब मी घेते. आणि इथे इडली पकड, हळूहळू पकड.
मग खाली बसून खाऊ.
हा हा तर फर्स्ट टाइम परी बेलाने हे बघितलेलं आहे, म्हणजे असं इडली घेताना. हो ना बाबू? काय ग बाई, आवडलं तुला? तू फर्स्ट टाइम बघते ना परी असं असं सायकलवर इडली आणायचं ना?
हा हा, मग मला आवाज येतो तसा, मग मला कसाच आवाज येतो.
हा हा, पण हा इडली असं विकतात परी, आपल्या इथं लक्झमबर्गला नसतं ना.
हा, मी इडली असं देतो असं कधीच नाही बघितलं, मग तुम्हाला आवाज येतो असं नुसता.
हम्म लहान होती मी, तुम्हाला सांगितलं तर मी अशीच वाट बघत बसायची. कसं आहे बाबू, टेस्टी आहे?
हम्म.
छान आहे ना?
हम्म.
इतकी मस्त टेस्ट आहे ना. आणि रेड चटणी आणि ती त्यांची जी चटणी ना,
ए मम्मी, तू माझी का घेतली? आई आई आई, तू माझी का घेतली?
यमी, मस्त आहे.
हम्म. हम्म. I I I I.
कसं बेला, आवडलं तुला?
मी नुसतं मेंदूवरच खाणार आहे.
तुला मेदूवडेच आवडतात ना?
माझ्या एवढं मीठ होतं.
हां
आपल्याला बनवायची का इडली वगैरे?
हां, इडली डोसा बनवते का
टाकू का भिजत मग? इडली वगैरे बनवायची का आपण? उद्या उद्या होईल मग.
उद्या? परी उद्या मी डोसा वगैरे खायचा, ठीक आहे
हा.
चाल, उद्या बनवूया आपण.
उद्या. हो आई बनव.
हो हो.
ये मम्मी तू पण खायला.
हा, आले दोन मिनिटात.
हां, लाईट गेलेली आहे तर इथे मम्मीने भाकर बनवलेली आहे.
मग मेंदू.
ही भाकरी आणि चपात्या सुद्धा केलेल्या आहे. इथे आहे एकदम मस्त गरम गरम पिठलं, जसं मला आवडतं तसंच अगदी. आणि इथे आहे भात आणि इथे आहे दुसरा भात आहे. आणि आता आम्ही जेवण करायला बसतो, तुम्ही सुद्धा या जेवण करायला. दुपारी जेवण झालं आणि मस्त एक ते दीड तास मी आराम केला, म्हणजे झोप लागली होती. परी बेला आणि मी आम्ही तिघही झोपलो होतो. आणि आता उठले आहे मी आणि साड्यांचं काम करायचं आहे. तर लग्नामध्ये जेवढ्या पण साड्या नेसल्या होत्या तुम्हा सर्वांना त्या साड्या खूप आवडल्या होत्या. आणि मला सा लग्नाची जी साडी होती त्या बाबतीत त्यांना खूप सारे असे प्रश्न आले होते का कोमलताई तुझी जी साडी आहे तर तो साडी साडीवरचा जो ब्लाऊज आहे तर त्याचा कलर ग्रीन असायला पाहिजे होता, मग अजून उठून दिसलं असतं. पण साडीमधला जो ब्लाऊज ब्लाऊज आहे तो त्याच कलरचा होता. आणि आमचा म्हणजे माझा असाच विचार होता का साडी प्लेन पाहिजे आणि जो ब्लाऊज आहे तो एकदम असा भरलेला पाहिजे, तर ते कॉम्बिनेशन चांगलं दिसेल. आणि हे जे मी वर्क करून घेतलेलं आहे हे सोनमकडूनच करून घेतलेलं आहे. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं मी तिच्याकडे गेले होते, हे माझे ब्लाऊज स्टिच करणं असो किंवा हा लग्नाचा ब्लाऊज आरीवर्क करून करण्याचा असो, हे मी सोनमकडूनच करून घेतलेलं आहे. आणि खूप सुंदर तिने काम केलं. दोन दिवसामध्ये तिने माझे ब्लाऊज स्टिच केले, म्हणजे फक्त तिच्याकडे चार दिवस होते, चार दिवसामध्ये तिने माझे ब्लाऊज स्टिच केले, प्लस तिने हे आरीवर्क केलेलं आहे आणि इतकं सुंदर आरीवर्क केलं होतं तिने, खूप सुंदर दिसत होता ब्लाऊज. आणि साडी पण एकदम उठून दिसत होती, म्हणजे ते तसंच कॉम्बिनेशन होतं. ॲक्च्युली मला तसंच पाहिजे होतं आणि मला स्पेशली जसं पाहिजे होतं तसं तिने ते करून दिलं. आणि लग्नाचा लुक तुम्ही बघितलाच. आणि ही साडी मी लग्नाची ड्रायक्लीन करून आणलेली आहे. हे बघा, आता लक्झमबर्गला जायचं आहे तर लग्नाची साडीच मेन ड्रायक्लीन करायची होती, बाकीच्या साड्या काही ड्रायक्लीन करायच्या नव्हत्या, सर्व फक्त प्रेस करायच्या आहे मला. पण ही महत्त्वाची जी साडी आहे व्यवस्थित ड्रायक्लीन झालेली आहे, प्रेस करून आणलेली आहे, म्हणजे मला व्यवस्थित ही साडी ठेवता येईल. आणि याच्या याच्यावर जे आरीवर्कचं काम केलेलं आहे ना, तर कसं ते पण असं छान आहे, अजून काही खराब झालेलं नाही आहे. लग्नात ना मी पूर्ण दिवस आणि अर्धी रात्र घालून होते ही साडी. तिथून येताना सुद्धा ही साडी मी नेसलेली होती. तर आरीवर्क आहे तसंच आहे. आणि सोनम thank you, तू एवढ्या कमी वेळामध्ये आरीवर्क करून मला दिलं आणि खूप सुंदर झालेलं आहे ते आरीवर्क. आणि भरपूर जणांचे हे पण प्रश्न आले होते का हे आरीवर्क कुठून केलेलं आहे, तर त्याच्यावर स्पेशल मी ब्लॉग बनवलेला आहे आणि तिचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा मी दिलेला आहे. तुम्हाला जर असं आरीवर्क करायचं असेल किंवा ब्लाऊज स्टिच करायचे असेल तर तुम्ही तिच्याकडनं करून घेऊ शकता. आणि त्याच्या व्यतिरिक्त ही जेव्हा मी वरात घेऊन गेले होते तेव्हा ही साडी मी नेसली होती. तर ही साडी मला प्रेस करायची आहे आता. हे बघा ही साडी आहे. म्हणजे अशा मी भरपूर साड्या घेतल्या आणि मला खूप सारे कमेंट्स पण आले का तू खूप साड्या सुंदर घेतल्या, ज्या पण साड्या तू लग्नाच्या सिरीजमध्ये नेसल्या होत्या त्या. तर ही एक सा-, साडी आहे, तर ही एक मला प्रेसला द्यायची आहे. हे बघा ही परत ही पर्पल जेव्हा आणायची होती तेव्हा ही पर्पल कलरची साडी नेसली होती. आणि त्यानंतर ही, अ, हळदीची साडी, ॲक्च्युली मला ही साडी खूप आवडली होती, जशी भरलेली साडी आहे ती पूर्ण. हे बघा ही एक साडी, म्हणजे या ही ती तीन, तीन साड्या. आणि, अ, सत्यनारायणची पूजा होती तर तेव्हाही मी, अ, असं अबोली कलरची साडी नेसली होती. तर ही साडी खूप मला आवडते, ॲक्च्युली दिसत पण छान होती ती. तर ही साडी, त्याच्यावरचा हा ब्लाऊजचा जो पॅटर्न आहे तो थोडासा वेगळा होता. हे बघा चार. आणि त्याच्यानंतर मग, अ, ही साडी, या बांधणीच्या साडीबद्दल मला भरपूर जणांचे प्रश्न आले होते का कोमल ही बांधणीची साडी तू कुठून घेतली होती. तर ॲक्च्युली ही बांधणीची साडी मी सुरतला घेतली होती. अ, याची प्राइस टू थाउजंड रुपीज आहे. अ, मी सुरतला गेले होते तेव्हा मी घेऊन आले होते. आणि माझ्याकडे तुम्हाला तेव्हा सांगितलं होतं का मला एखादी बांधणीची साडी ठेवायची होती आणि माझ्याकडे कलेक्शन पण नव्हतं बांधणीच्या साडीचं. आणि याचं जे कलेक्शन, याचं जे कलर कॉम्बिनेशन होतं सॉरी ते अप्रतिम होतं, म्हणून मग मी ही साडी घेतली आणि याचा पदर पण खूप छान आहे. तर ही एक साडी आता हे व्यवस्थित मला प्रेसला द्यायचे आहे म्हणून मग मी तुम्हाला आता जस्ट अशी दाखवते. त्याच्यानंतर मग, अ, सोनमने अजून एक मला, अ, असा ब्ल्यू कलरचा हा वेल्वेटचा ब्लाऊज आहे, हा आरीवर्क करून दिलेला आहे. सिम्पल आहे, कारण की आता समजा साडीवर मला कोणता वेगळा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालायचा असेल तर मग कोमल तू हा घालू शकते. जसा रेड कलरचा तिने करून दिला होता तसाच हा ब्ल्यू कलरचा तिने मला करून दिलेला आहे हा. आणि त्याच्यानंतर ग्रीन कलरची साडी आहे, त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे, त्याचं त्याची डिझाईन पण अशी छान आहे. मागची बॅक बघा, बॅक गळा आहे हा. आणि ही साडी अजून मी नेसलेली नाहीये, ही मेहंदी कलरची, ती साडी आहे तशीच आहे. हे बघा.
आणि त्याच्यावर हा ब्लाऊज. आता मला जे ब्लाऊज असे वाटतं ते अजून थोडेसे फिटिंग करायचे आहे, तर ते ब्लाऊज पण मी आता फिटिंग करेल. आणि इथे ही जी एक साडी आहे तर ही साडी मी जेजुरीला नेसली होती, तर ही साडी साडी पण मला वॉश करायची आहे. ही साडी मला ड्रायक्लीनला द्यायची आहे, त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या साड्या मला ड्रायक्लीनला द्यायच्या नाही आहे. तर याच्यावरचा पण ब्लाऊज आहे छान, तो रेडीमेड म्हणजे साडी आणि ब्लाऊज रेडीमेड होता म्हणून मग मी घेतली होती ही साडी. आणि बाकीच्या या दोन साड्या आहेत, या दोन साड्या आहेत या पण मला फॉल पिकोला द्यायच्या आहेत. आणि सध्या साड्या मला पाहिजे आहेत, कारण की मागच्या वेळेसच्या ज्या साड्या घेऊन गेली होती तर त्या साड्या सगळ्या मी वापरलेल्या आहेत, तुम्ही बघितलं. आणि नवीन साड्या पाहिजे, आणि या ज्या साड्या ह्या एक एक वेळेस नेसलेल्या आहेत आणि काही नवीन सुद्धा साड्या आहेत. तर आता दोन एक वर्ष जेवढ्या साड्या घेऊन जाईल त्या साड्या माझं वापरणं होईल, म्हणजे दिवाळी आहे, गणपती आहे, तर तेव्हा मी साड्या नेसेन. आणि बघूया तसं तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दिसेल. तर सर आता मी काय करते, एवढ्या सगळ्या साड्या ब्लाऊज ब्लाऊज थोडे जे फिटिंगचे करायचे आहे ते मी थोडे साईडला काढून ठेवते आणि नंतर मग तुमच्याशी बोलते. मी आज खूप दिवसानंतर चहा ठेवलेला आहे, बघा चहा होत आहे. आणि आता वाजलेले आहे पाच, पाच सव्वा पाच झालेले आहे. तर चहा घेईल मी थोडा वेळ. आणि पाऊस पण कमी झालेला आहे, तर मी जाते पटकन ब्लाऊजची थोडी फिटिंग करून येते आणि मग साड्यासुद्धा प्रेस करायला टाकते. आता मी बाहेर निघाले, पाऊस थांबला आणि उमेश येतोय माझ्यासोबत. त्याला म्हटलं चल माझ्यासोबत. आणि त्या दोन साड्या आहेत त्या फॉल पिकोला मी देणार आणि त्याच्यामधले जे ब्लाऊज पीस आहे ते पण कट करून घेणार. म्हणजे मिसमॅच करून आपल्याला म्हणजे मिसमॅच करून मला ब्लाऊज वेअर करता येईल. पण मग आता ते ब्लाऊज काही स्टिच करणार नाही मी, कारण की आता मिळणार पण नाही मला असं वाटतं. आणि कुठं ते फक्त दोन साड्यांवर ना ते ब्लाऊज स्टिच करत बसायचे. पण बाकीचे भरपूर अशा साड्या आहेत त्याच्यावर ते जे ब्लाऊज असतात ते यूज होतील. आमच्या इकडचं हे छोटंसं तळं आहे, हे बघा पूर्ण पाण्या पावसामुळे भरलेलं आहे बघा. आणि गणपती विसर्जन याच ठिकाणी होतं. हे बघा इतकं छान दिसतंय, पूर्ण आजूबाजूला ग्रीनरी. आणि उन्हाळ्याच्या वेळेस आहे ना इथे आजूबाजूला असं वॉक सुद्धा करतात. पण आता पावसामुळे कसे खूप पावसामुळे कसं खूप ग्रास आलेला आहे. मला दाखवते जाऊन. मग अशीच आले घरी मी. आता सात वाजलेले आहेत आणि दोन साड्याचे जे ब्लाऊज पीस होते ते कट करून आणलेले आहे मी, हे बघा. आणि याचे काय मला ब्लाऊज स्टिच करायचे नाही आहे. हे जे ब्लाऊज पीस आहे हे मी सोबतच घेऊन जाणार. आणि ब्लाऊज पीसचा यूज होतो म्हणजे काय अशी पूजा वगैरे मांडायची असेल किंवा म्हणजे यूज होतो, तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल, म्हणून हे दोन नवीन ब्लाऊज पीस मी सोबतच घेऊन जाणार. आणि साड्या प्रेसला दिलेल्या आहेत, जे ब्लाऊजचे जे फिटिंग करायचे आहे ते सुद्धा दिलेलं आहे. आणि घरी आल्याच्या नंतर परत पाऊस सुरू झाला, पण ही जी महत्त्वाची कामं होती झालेली आहे. म्हणजे आता पॅकिंग करायला कसं पटकन साड्या प्रेस केलेल्या असल्या ना तर लगेच मला आहे ना पॅक करता येईल. आणि ॲमेझॉनवरनं मी बॅग्स ऑर्डर केलेले आहे, तर त्याच्यामध्ये व्यवस्थित मला पॅकिंग करता येईल. आणि ही जी साडी आहे तर ही आता इथेच ठेवते मी, म्हणजे आता पॅकिंग करायला लगेच ठेवून देते मी ही ही आणि या एक लग्नाची साडी आणि ही ग्रीन कलरची साडी, तर या दोन साड्या साईडला काढून ठेवल्या मी. आणि मम्मी पण आज दमलेली आहे, दिवसभर घरात काम होतं आणि कपडे पण वॉश करायचे खूप जास्त होते. दिवसभर मम्मीचं तेच काम चालू होतं, मशीनच कंटिन्यू लावत होती मम्मी, वॉशिंग मशीन. आणि आता घरामधून कसं आता तुम्हाला माहिती ते असं बाल्कनी वगैरे नाही, बाल्कनी जरी आहे मागच्या साईडला मोठी जागा आहे आपली, पण तिथे कंटिन्यू पाऊस येतो, त्यामुळे कपडे काही ड्राय होत नाही. आणि त्यामुळे मग घरातच कपडे ड्राय करावा लागतात आणि फॅन एकदम फास्ट करावा लागतो. आता दोन बेडरूम आहे, एक बेडरूम त्याच्यासाठी स्पेशल ठेवलेला आहे कपडे ड्राय करण्यासाठी आणि फॅन कंटिन्यू चालू असतो आणि कपडे ड्राय होऊन जातात. आणि कालच माझे परिबेलाचे जेवढे पण कपडे होते ते ड्राय झालेले आहे, वॉश करून झालेले आहे. तर चला आता मी काय करते, उमेश गेलेला आहे, त्याला सांगते काहीतरी ना असं चटरपटर आण खायला काहीतरी, आणि ते खाईल आणि नंतर मग मी बाकीचे जे काम आहे ते करते आणि तुमच्यासोबत पण नंतर बोलते. आम्ही चौघी बेडरूममध्ये आहोत आणि असंच बसलो होतो गप्पा मारत आणि मम्मीसोबत मी टाईम स्पेंड करते. सध्या एवढी धावपळ झाली, मम्मी पण तिच्या कामामध्ये, मी माझ्या कामामध्ये, त्यामुळे आम्हाला एकमेकींना असा वेळ देताच आला नाही.
आम्ही थांब जरा.
दिवसभर असायचो तरी पण ती घरातली कामं करायची आणि मी माझं जे आवरायचं ते करत बसायचे.
हे इकडे आण.
आणि आता चौघी बसलेलो आहोत आणि ज्या ज्या वस्तू आम्ही आता लग्नामध्ये घातल्या होत्या त्या त्या वस्तू मम्मी आता व्यवस्थित ठेवते. घाई गडबडीमध्ये इथे तिथे ते ठेवणं झालं होतं, तर मम्मी आता बसली निवांत. हा पण ज्वेलरीचा हा बॉक्स आहे ना, लक्झमबर्गवरनं घेऊन आले होते. मला असं वाटलं लग्नाच्या वेळेस आहे ना असं म्हणजे मंगळसूत्र, इयरिंग्स वगैरे घालणं होईल, पण जास्त काही घालणं झालंच नाही.
अगं नको ना काढू काही.
तर आता कोल्हापुरी हार आणला होता तिकडनं मी, तर तो आता मी व्यवस्थित पाऊचमध्ये ठेवते. हे बघा हा कोल्हापुरी हार,
पैसे.
हा व्यवस्थित ठेवते पाऊचमध्ये. आणि असं छोट्या छोट्या पाउचेसमध्ये हे जे इयरिंग्स किंवा मंगळसूत्र जे नेकलेस आहे ते ठेवलेले आहे ते आता ठेवून देते परत मी. आणि बाकीच्या वस्तू पण ज्या वरती काढून ठेवल्या होत्या ना त्या पण ठेवते मी. आणि हे पण एक मंगळसूत्र आहे छोटंसं, आर्टिफिशियलच आहे. तर हे मी आता बघते वरती घालायचं. तू नाही घालू शकत बाबू, तर इतक्या मिक्स वस्तू झालेल्या आहे ना, तुम्हाला दाखवते थांबा. एकदम मिक्स झालेल्या आहे बघा, इयरिंग्स, टिकल्या, हे बघा, हे सगळं असं वरती नथ असं झालेलं, मिक्स झालेलं आहे सगळं. थांब बाबू, हे बघा एकात एक सगळं हे व्यवस्थित ठेवून देते मी. हा एक बॉक्स आहे, अजून दुसरा एक बॉक्स आहे. हे बघा, सुंदर सुंदर वस्तू आहे, पण आता त्या येताना एवढं व्यवस्थित आणलं होतं, पण आता घाई गडबडीमध्ये एवढं हे झालंय ना, हे व्यवस्थित ठेवावं लागणार.
मुझे ट्राय करायची. मम्मी ट्राय करायची.
आणि असं दुसऱ्या पाऊचमध्ये हा कोल्हापुरी हार, हे बघा अजून आहे तसाच आहे. आणि हा मला वाटतं मी कोल्हापूरवरनं घेतला होता, जेव्हा दीड वर्षापूर्वी आम्ही कोल्हापूरला गेलो होतो. माझ्याकडे नव्हता कोल्हापुरी हार, तर हा व्यवस्थित ठेवून देते मी. आणि या सगळ्या वस्तू आहेत त्या पण मी व्यवस्थित ठेवते. मम्मीच्या चालल्या सगळ्या वस्तू ठेवणं. काय ग?
मला बघते ना काय काय वस्तू कुठं कुठं काय काय ठेवले आहेत सगळ्या वस्तू.
मम्मी पण अशी व्यवस्थित ठेवते सगळ्या वस्तू. डेली कडे कोणते वापरायचे हे ते आहे ना मम्मी,
हम्म.
काढून ठेवते. बघा सगळे असं व्यवस्थित ठेवलं तिने, सगळ्या सगळ्या वस्तू तिने बरोबर असं डब्यांमध्ये ठेवलेल्या आहे नाही का.
इकडे बघा. इकडे आपली.
हम्म.
अयो, मला काय भेटलं?
हे बघा मम्मी बनवते मेदूवड्या मस्त. आणि इथे इडली बनवून ठेवलेली आहे, इथे चटणी सांबार बनवते मम्मी. Thank you mamma.
Welcome.
मला जे आवडतं ते बनवते, गरम गरम बनवून खाऊ घालते मला. आणि माझं वजन तर वाढलंय मम्मी,
तिकडे जाऊन कमी करायचं आता.
तिकडे जाऊन कमी कर म्हणत्या.
<laughs> तिकडे जाऊन लगेच जमत लागेल.
खूप छान, बघा मस्त.
कुरकुरीत आहेत ना?
हम्म, छान सुगरणच आहे माझी आई.